Karjat तालुक्यातील डिकसळ येथे रमाबाई महिला मंडळ यांच्या वतीने महिला दिन साजरा करण्यात आला. आंतरराष्ट्रीय महिला दिन दरवर्षी आठ मार्च रोजी साजरा केला जातो. महिलांच्या सन्मानाचा, त्यांच्या उत्कर्षाचा दिवस म्हणजेच महिला दिन. प्रत्येक क्षेत्रात आज महिला पुरुषांच्या बरोबरीने कार्यरत असून आपल्या कर्तृत्वाने त्यांनी विविध क्षेत्रात गगनभरारी घेतली आहे. समाजात महिलांना समान अधिकार मिळावेत, प्रत्येक महिलेला त्यांचे हक्क मिळवून देणे तसेच कोणत्याही क्षेत्रात महिलांवर होणारा भेदभाव रोखण्याच्या उद्देशानेही हा दिवस साजरा केला जातो. जागतिक महिला दिन रमाबाई महिला मंडळ डिकसळ शांतीनगर यांच्या वतीने मोठ्या थाटामाटात साजरा केला. माता रमाबाई महिला मंडळ अध्यक्षा शुभांगी साळवी, उपाध्यक्ष मोनिका गायकवाड, सचिव तनुजा गायकवाड, रेखा गायकवाड, सेजल गायकवाड, रेखा जाधव, शोभा चव्हाण, सारिका हिरे, सोनाली वाघमारे, हिराबाई हिरे, मनीषा सोनवणे, अपेक्षा गायकवाड महिला उपस्थित होत्या. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.